नमस्कार मित्रांनो, आज निसर्गाचा आनंद घेत आमराईमधून आंब्यांची गोडी चाखत दिवसभर भ्रमण केले. आपल्या पूर्वजांनी ही निसर्गसंपत्ती जोपासली, तिचा उपभोग आज आपण घेत आहोत. मानवी हव्यासाचे विकार त्यांच्यात नव्हते. ते शुद्ध मनाने, अंतःकरणाने, शुद्ध विचाराने जगले. अशा लोकांना देव म्हणायला हरकत नाही. अगदी याच पद्धतीने या सृष्टीतील वृक्ष, पशु, प्राणी आणि दगडमाती देखील निस्वार्थपणे आपले जीवन दुसऱ्यांसाठी खर्ची घालत आले आहेत. म्हणून ते देखील आपल्यासाठी देवाची रूपे आहेत.
दाणा असतो कुठल्या बी पिकाचा, तो वर्ष दीड वर्षात नष्ट होतो, खराब होतो, तो सडतो, त्याला कीड लागते. पण त्याची लाही केली पाच सहा वर्षसुद्धा खराब होत नाही. माझा देह प्रत्यक्ष देव झाला आहे, म्हणजे शुद्ध झाला आहे, म्हणजे बुद्ध झाला. मी देव बनलोय, प्रत्यक्ष देव. देव बनण्याची सोपी प्रति प्रक्रिया म्हणजे आपल्या अंतःकरणातील विकार घालवा आणि देव व्हा. आम्हा जन्म मरण नाही, आम्हा जन्म मरण नाही, आम्हा जन्म मरण नाही. आकाराशी कैचा ठाव, देह प्रत्यक्ष झाला देव, देह प्रत्यक्ष झाला देव, देह प्रत्यक्ष झाला देव. साखरेचा नव्हे ऊस, आम्हा कैचा गर्भवास, आम्हा कैचा गर्भवास, आम्हा कैचा गर्भवास. आकाराशी कैचा ठाव, देह प्रत्यक्ष झाला देव, देह प्रत्यक्ष झाला देव, देह प्रत्यक्ष झाला देव. तुका म्हणे अवघा जोग, तुका म्हणे अवघा जोग, तुका म्हणे अवघा जोग, सर्वा घटी पांडुरंग, सर्वा घटी पांडुरंग, सर्वा घटी पांडुरंग. आकाराशी कैचा ठाव, आकाराशी कैचा ठाव, आकाराशी कैचा ठाव, देह प्रत्यक्ष झाला देव, देह प्रत्यक्ष झाला देव, देह प्रत्यक्ष झाला देव.
रामकृष्ण रामकृष्ण हरी. मित्रांनो, आम्ही आता एक अभंग गायला. तो अभंग असा आहे की बीज भाजून केली लाही आम्हा जन्म मरण नाही. तुकोबाराय यामध्ये या अभंगात सांगतात, हा जन्म मरणाविषयी अभंग नाही, स्वतःची जी अवस्था प्राप्त झालेली त्यांना त्या अवस्थेविषयी अभंग आहे. तुकोबाराय सांगतात, याच्यामध्ये दृष्टांत आहे बघा. बीज भाजून केली लाही, ज्यावेळेस एखाद्या बीजाची लाही करतो आपण, साळ तांदूळाची लाही करतो, भाजतो, म्हणजे काय करतो, त्यामध्ये असणारे जे विकार आहेत, जे नष्ट त्याची अधोगती करणारे विकार आहेत ते नष्ट करतो, लाही करतो. म्हणजे आपला जो दाणा असतो कुठल्या बी पिकाचा, तो वर्ष दीड वर्षात नष्ट होतो, खराब होतो, तो सडतो, त्याला कीड लागते. पण त्याची लाही केली पाच सहा वर्ष सुद्धा खराब होत नाही. म्हणजे काय, त्याची शुद्धता वाढवतो. तुकोबाराय सांगतात, माझ्या अंतःकरणामध्ये असणारे जे विकार आहेत, जे काम क्रोध षडविकार जेवढे आहेत, हे मी घालवले बीज भाजून, आणि हे मी प्रयत्नपूर्वक स्वतःचे अंतःकरण जाळून केले. बीज भाजून जसं लाही करतात तसं माझ्या शरीरातले अंतःकरणातले विकार जाळून माझ्या शरीराची लाही केली. मी माझं शरीर शुद्ध केलं, आणखी प्युअर केलं, शुद्ध केलं. आणि त्यामुळं आता काय होईल, आता एकदा लाही झाली तर पुन्हा त्याच्यामध्ये ते बीजाचे गुणधर्म राहतील का नाही? म्हणजे काय, पुन्हा त्याच्यामध्ये विकार नाही. तुकोबाराय सांगतात, माझ्यामध्ये आता विकार शिल्लकच नाही, आता आमच्यामध्ये विकार निर्माणच होणार नाही. जन्म नाही म्हणजे विकारांना जन्म नाही, आणि मरण नाही म्हणजे आमच्या शुद्धतेला आता मरण नाही. आम्ही इतके शुद्ध झालेलो आहोत. आणि आमचा आकार कसा बनलाय, अरे आकार अशी कायचा ठाव, अरे मी मानवी शरीर आहे, पण माझा आकार कसाही असू द्या, माझा देह प्रत्यक्ष देव झालाय, म्हणजे शुद्ध झालाय, म्हणजे बुद्ध झालाय. शुद्ध आहे मी, इतका शुद्ध आहे, माझ्यामध्ये कुठलाच विकार शिल्लक नाही. जसं साखर आहे, तर अजून एक दृष्टांत देतात, आपण ऊसापासून साखर बनवतो, पण साखरेपासून पुन्हा ऊस बनवू का नाही? तुकोबाराय सांगतात, माझ्या अंतःकरणातील सगळे विकार गेलेत, आणि ज्यावेळेस साखर बनली, इतका गोड झालोय मी, आणि पुन्हा तो ऊस बनन का? म्हणजे पुन्हा विकार उत्पन्न होतील का माझ्यात? तर नाही. साखरेचा नवे ऊस, तसं माझ्या अंतःकरणामध्ये गर्भवास नाही, म्हणजे माझ्यात पुन्हा निर्माण होणारच नाही विकार. आणि तुकाराम महाराज म्हणतात, मी इतका मोठा झालोय, तुका म्हणे अवघा जोग, माझ्या मनामध्ये इतका मोठेपणा भरलाय की मला सर्व घटी, सर्व म्हणजे जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडं एकच गोष्ट दिसतीये, तो म्हणजे तुका म्हणे अवघा जोग सर्वा घटी पांडुरंग. माझी अवस्था इतकी मोठी आहे की मला सगळ्यात पांडुरंग दिसतोय, सगळ्यात देव दिसतोय, मला काहीच वाईट दिसत नाही. या पद्धतीने की विठ्ठल जळी स्थळी भरला ही अवस्था प्राप्त झाली, शुद्धता प्राप्त झाली, म्हणजेच मी देव बनलोय, प्रत्यक्ष देव. देव बनण्याची सोपी प्रति प्रक्रिया म्हणजे आपल्या अंतःकरणातील विकार घालवा, आणि देव व्हा, असा या अभंगाचा अर्थ आहे. रामकृष्ण.
धन्यवाद.
की माणूस आहे बरं का, त्या व्यक्तीला देवापेक्षा मोठा होण्याचा अधिकार आहे.
तुम्हाला एक सांगू का, आता हे पन्नास लाखाचं मंदिर आहे, हे पन्नास लाखाचं मंदिर हे दिसतंय का?
हो, माहिती आहे मला बंडू महाराजांचं.
पन्नास लाखाचं मंदिर आहे, मंदिर तो पन्नास लाखाचं.
हा.
आता इथं दर आमुष्याला दर आमुष्याला इथं पाचशे सहाशे लोक यायचे पंधरा दिवसाला.
हम्म. हो हो
आज तो माणूस गेला, आज इथं कुत्रं सुद्धा जात नाही.
हो. हम्म.
गेल्या वर्षी मी पूजा केली तिथं महाशिवरात्रीला.
हा.
माणूस आहे तर देव आहे, कसला देव आहे त्या तिथं आता कोणी जात नाही मंदिरात.
देव. हम्म. नाही.
माणूस आहे तर देव आहे.
हो.
म्हणजे दगडाला देव पण सुरत कोणी दिलं? माणसानं.
मान.
सगळं काही मनुष्य करतो, सगळं
शंभर. खरंय.
आहे ना, त्याची आपल्याला जाण नाही बरं का. फक्त अनुभूतीच्या काही गोष्टी आहेत, एवढी दिव्यता आहे, एवढं भयंकर आहे. अहो आपल्यातलं बरं का, साळुंके सरांनी सांगितलेलं आहे वाक्य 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 ते म्हणले की बाबा बुद्ध बुद्ध तरी काय आहे, आपल्यामध्ये जेवढे वाईट विचार आहेत ते वाईट विचार समजा काढून टाकलं, आपल्या जे जे आपल्याला स्वतःलाच वाईट वाटतंय जे जे
वाईट. हा हा हा.
आपण बुद्ध होऊ शकतो ना.
ते काढलं का आपण काय झालो?
बुद्ध झालो.
बुद्ध झालो, द्वेष करायचा नाही, बुद्ध झालो, बस बस,
बस शुद्ध झालो म्हणजे बुद्ध झालो. आणि तुकोबाराय काय सांगतात, आपण शुद्ध झालो म्हणजे देव झालो.
देव झालो.
आकाराशी का, अरे माझा आकार माणसाचा आहे, आकाराशी काय जात हवं, देह प्रत्यक्ष झाला देव, मी देव बनलोय. ह्याचा हा अभंग आहे, हा अनुभव आहे त्यांचा, तो देव आहे, मी देव आहे.
हम्म. हम्म.
आणि बरं का, देवाची एक व्याख्या तुकोबारायचा तुम्हाला सांगतो, त्यांचा अभंग आहे बरं का, देव कुठे आहे बरं का, ते सांगतात की.
हा.